नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Zadkhande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जे टेट, TET आणि CTET pass out असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण प्रकारचा हा पत्र आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद अमरावती यांनी एक पत्र काढलेलं आहे. हे पत्र आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं पत्र आहे आणि गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धारणी आणि चिखलदरा यांच्या नावाने हे पत्र काढलेले आहेत. आणि विषय आहेत की पेसा क्षेत्रातील रिक्त पदे अनुसूचित जमातीच्या उमेदवारामधून कंत्राटी तत्वावर भरणेबाबत. हे जे विषय आहे हे विषय लक्षात घ्या की पेसा क्षेत्रातील जी रिक्त पदे आहेत ती रिक्त पदे फक्त आणि फक्त अनुसूचित जमातीच्या उमेदवारामधून कंत्राटी तत्वावर भरणेबाबत हा विषय आहे. कारण की मेळघाटामध्ये पंचायत समिती धारणी आणि चिखलदरामध्ये ज्या काही शिक्षकांचा जागा रिक्त असतील त्या जागेवर पेसा क्षेत्रातील रिक्त पदे अनुसूचित जमातीच्या उमेदवारामधून कंत्राटी तत्वावर भरणेबाबत हा पत्र काढलेला आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की या पत्राच्या माध्यमातून अर्हता धारण करणारे जे काही शिक्षक असतील किंवा विद्यार्थी असतील, कोणकोणते अटी, नियम, शर्ती लावलेले आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर उपरोक्त संदर्भीय विषयान्वये जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळेमध्ये रिक्त असलेल्या जागेंवर स्थानिक पेसा क्षेत्रातील उमेदवारांची कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याकरिता सूचना प्राप्त आहे की जे पंचायत समिती धारणी आणि चिखलदरामध्ये जे स्थानिक पेसा क्षेत्रातील उमेदवार असतील त्यांच्यासाठी हे पत्र काढलेले आहेत. आणि सदरची पदे अनुसूचित जमातीच्या टेट, TET आणि CTET अर्हता धारण करत असणाऱ्या उमेदवारामधून भरावयाचे असल्याने आपल्या पंचायत समिती अंतर्गत अनुसूचित जमातीचे शिक्षक पदाकरिता अर्हता धारण करणारे पात्र उमेदवारांना दिनांक 20/6/2025 रोजी पर्यंत कार्यालयीन वेळेत प्रस्ताव सादर करण्यास्तव आपल्या स्तरावर सूचित करण्यात यावे. मित्रांनो, अनुसूचित जमातीच्या जे काही उमेदवार असतील आणि जे टेट प्लस TET आणि CTET असतील त्यांच्याकडून त्यांना फॉर्म भरवून घ्यायचे आहेत. जे अर्हता धारण केलेले जे उमेदवार असतील त्यांच्याकडून फॉर्म भरवून घ्यायचे आहेत. आणि विशेष करून पंचायत समिती धारणी आणि पंचायत समिती चिखलदरा म्हणजे दोन पंचायत समितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे यांना फॉर्म भरवून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये फक्त TAIT, TET आणि CTET अर्हता धारण करणारे जे उमेदवार असतील त्यांनाच फॉर्म फिलअप करायचे आहेत.
आणि तेही 2022ला जे टेट पासआउट आहे तेच ते जे GR असतील त्या शासन निर्णयानुसार हे जे काही फॉर्म फिलअप करण्याची प्रोसेस आहे त्या GRनुसार होणार आहेत आणि ते फक्त अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकरिता, उमेदवारांकरिता असतील. आणि फॉर्म भरण्याचे जे दिनांक आहे किंवा पात्र उमेदवार जे असतील टेट, TET आणि CTET यांच्याकडून 20/6/2025 रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत प्रस्ताव सादर करण्यास्तव आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. म्हणजे यांना एक प्रकारे माहिती द्यायची आहे. तसेच प्राप्त प्रस्तावाची तपासणी सूचीप्रमाणे पडताळणी करून दिनांक 23/6/2025 रोजीपर्यंत खास दूतामार्फत या कार्यालयास सादर करावेत. यात विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी. आणि शेवटचं जे आहे हे जे यांना या कार्यालयात जे काही हे जे पत्र असतील किंवा प्रस्ताव असतील हे प्रस्तावाची पूर्ण तपासणी करून पडताळणी करून दिनांक 23/6/2025 रोजीपर्यंत खास दूतामार्फत सादर करावयाचे आहेत आणि यामध्ये कोणत्याही प्रकारे विलंब व्हायला नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे. मित्रांनो, हे जे पत्र आहेत हे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांचे आहेत. म्हणून जे काही 2022ची जी टेट असतील किंवा TET CTET जे पासआउट असतील त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा जे पत्र आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन माहिती तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी Dinesh Zadkhande या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे काही मित्र असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.